आता सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. कोकणामध्ये अनेक घरांमध्ये घरोघरी बाप्पाचं आगमन झालंय, तर मुंबई, पुणे, कोल्हापूरसारख्या महानगरांमध्ये तसंच अनेक शहरांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी या गणेशोत्सवाला सर्वप्रथम सार्वजनिक रूप देत त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम केलं. ब्रिटिश राजवटीत गणेशोत्सव आणि शिवजयंतीच्या निमित्तानं युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी. आणि लोकमान्य हे आमच्या रत्नागिरीचे. त्यामुळे ज्या रत्नागिरीच्या परिसरात लोकमान्यांचा जन्म झाला त्या आताच्या टिळकाळीतील सार्वजनिक गणेशोत्सवाला खूप मोठा इतिहास आणि परंपरा आहे. टिळकाळी गणेशोत्सव मंडळ यंदा 99 वर्ष पूर्ण करत आहे. याबद्दल बोलताना टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उदय पेठे, सचिन करमरकर, गंगाधर झगडे, प्रशांत डिंगणकर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत डिंगणकर म्हणाले,
सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांच्या जन्मभूमीजवळ असलेला आणि कोकणची संस्कृती जपणारा असा हा टिळकाळी गणेशोत्सव यावर्षी आम्ही 99वं वर्ष साजरं करतोय. पुढचं वर्ष हे आमचं 100रावं वर्ष आहे. कोकणच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या या सांस्कृतिक ठेव्यामध्ये हे संस्कृती जपणारं आमचं एक मंडळ आहे. गेली अनेक वर्ष आम्ही पारंपरिक पद्धतीनं हा गणेशोत्सव साजरा करतो आणि ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी सर्व तरुण नवीन कार्यकर्ते यांना आमचा हा सांस्कृतिक वारसा तसाच्या तसा पुढे देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो आणि असा पारंपरिक पद्धतीनं आमचा हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतो.
टिळकाळीमधला गणेशोत्सव म्हटला की सांस्कृतिक कार्यक्रम हे आलेच आणि ती खूप मोठी परंपरा आहे, त्याविषयी सांगा.
आमच्या या गणेशोत्सवात गणेशाचं आगमन हे ढोल ताशा आणि भजनाच्या यांनी मिरवणुकीने होतं आणि यामध्ये सर्व कीर्तन, भजन असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तसंच तीन अंकी नाटकं आणि लहान मुलांसाठी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असे आमच्या इथे साजरे केले जातात. आणि गणेशोत्सवाची सुरुवात ही अथर्वशीर्ष पठण या कार्यक्रमाने सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात आमच्या इथे होते.
इतकी वर्ष झाली, 99 वर्ष, तर असं म्हणतात की तरुण पिढी लांब जाते किंवा त्यांच्याकडे गॅझेट्स आले, तर तुम्हाला काय अनुभव आहे?
हा, आम्हालाही थोडा अनुभव येथे जाणवतो, कारण आता मुलांना आपल्या हातातच सगळ्या करमणुकीची साधनं मिळाली आहेत, पण त्यांना आम्ही त्यापासून परावृत्त करून इथे आणण्याचे विविध उपक्रम राबवून आम्ही इथे कॅरम स्पर्धा आणि विविध स्पर्धा घेऊन ती संस्कृती जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.